हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या मराठमोळ्या Youtube चॅनलमध्ये. याचं नाव आहे Capture Lyf. So हा एक अचानक ठरलेला प्लॅन होता, म्हणजे बेसिकली काहीच प्लॅन नव्हता. अचानकपणे आम्ही एक जागा ठरवली आणि त्या ठिकाणी आम्ही आलो. मी आलो हे रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये येताना म्हणजे आम्ही माझ्याबरोबर एक दोन महत्त्वाचे व्यक्ती होते. खूप छान अशी त्यांची ओळख आहे, ती मी तुम्हाला करून देईनच. रवी सर आहेत आणि शशी सर आहेत. सो ही हस्तीच मोठी आहे, म्हणजे जेवढं त्यांचं मन मोठं आहे तेवढं त्यांच्याबरोबर ज्या गप्पा झाल्या त्यातून भरपूर गोष्टी समजून आल्या मला. आत्ता असं आहे की आम्ही रत्नागिरीला आलो आहे. रत्नागिरीवरून आता आम्ही कुठे कुठे जाणार आहे ते आपल्याला समजणारच आहे. रवी सरांचे मित्र आहेत राजू कदम, सो ते आपल्याला जरा गाईड करतील की आपण आता कुठे जाणार आहे, आपला प्रवास कसा आहे.
भाऊ.
आपण जातोय रवी सरांच्या होमस्टेला. सो ते होमस्टे आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. जर तुम्ही रत्नागिरीमध्ये आलात तर तुम्हाला काय गोष्टी पाहायला मिळतील, तुम्हाला उत्तम राहण्याची सोय, जेवणाची सोय, चहा नाश्त्याची सोय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथेच मिळणार. आणि जसं आपण म्हणतो ना की कोकण आपलंच आहे, सो सर्वांनी या आणि इथे ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या. आता आपण राजू सरांशी बोलू की इथे काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सो इथे आता आपण रत्नागिरीमध्ये आल्यानंतर काय आपल्याला बघायला मिळतं? जास्त करून रत्नागिरीमध्ये आपल्याला काय एक्सप्लोअर करायला मिळेल?
एक गणपतीपुळे, थिबा पॅलेस आहे, भगवती मंदिर आहे, डेरवण मठ, हेदवी नरवण आणि बरीचशी अशी काही काही ठिकाणं आहेत.
इथून रत्नागिरीवरून किती डिस्टन्सवर या सगळ्या गोष्टी आहेत? जर आपण फिरायचं म्हटलं तर किती दिवस लागतील आपल्याला या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला?
हां, साधारण 2-1 दिवस पूर्ण हे फिरण्यासाठी लागतात.
दोन एक दिवस.
2-1 दिवस.
दोन एक दिवसामध्ये आपण ऑलमोस्ट एक्सप्लोअर करू शकतो सगळं.
हां. हो हो.
ओके. आणि हे रवी सर आहेत, यांच्या होमस्टेमध्ये आपण जातोय. शशी सर आहेत. त्या दोघांबद्दल पण भरपूर गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायच्या आहेत. एक फास्ट या गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार आहोत, बट तुम्ही या निवांतपणे एक्सप्लोअर करू शकता. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी स्कूलमध्ये आहे, मला परत जॉईन व्हायचं आहे. आम्ही आजच रात्री निघणार आहोत इकडून. खास करून आपण इथे आलो आहे ना ते ह्या गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे की काही नवीन गोष्टी भेटल्या तर मी तुमच्यासाठी ते आणतोच, आणि आपण एक छान पद्धतीमध्ये त्या गोष्टी एक्सप्लोअर करूया. सिक्रेट आहे, त्यांनी मला नाही सांगितलं आहे की ते कुठे कुठे जाणार आहे. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, सगळ्यात पहिलं आपण घरी जाऊ, छानपणे तिकडे जेवू आणि मेन म्हणजे ना चुलीवरचं जेवण आहे, सो तेही आपण पाहणार आहोत. सध्या आता जे आपलं डेस्टिनेशन आहे ना तिकडे आपण पोहोचूया.
पण जिथे थांबलोय तिथे हा उजव्या बाजूला जातोय तो संगमेश्वर, मुंबई गोवा, आणि आता डाव्या बाजूला जाणारा गणपतीपुळे जयगड.
अच्छा, स्वाद वडापाव सेंटर. आता इकडचा फेमस वडापाव आहे इकडे, हे असं ऐकून आहे, सो ते खाऊन बघूया कसं आहे. सो इथे सगळ्यात छान असा वडापाव भेटतो, फेमस, म्हणजे आम्ही असं ऐकून आहे, ह्यांनी आम्हाला सांगितलं. सो काय म्हणताय, हे कधीपासून, म्हणजे किती वर्ष झाली?
झाले 12-13 वर्ष झाली.
12-13 वर्ष झाली.
हो, वडापाव पॅटीस असतोय, मिसळ.
अच्छा, जास्त रनिंग,
मिसळ सकाळी 8 ते 1 वाजेपर्यंत असते.
ओके, जास्त रनिंगमध्ये काय तुमचं वडापाव?
वडापाव.
तर ह्यांनी आपल्याला सजेस्ट केलं आहे, तर ते आपण खाऊन बघूया. कधी तुम्ही इथे आलात या स्पॉटला तर तुम्हाला मी दुकानाचं नाव दाखवलं आहे, सो इथे या, नक्की व्हिजिट करा आणि त्या वडापावची टेस्ट घ्या. सो टेस्ट ना एकदम मस्त आहे, म्हणजे त्याची जी स्टफिंग आहे ना, हे जे स्टफिंग आहे ना ती एकदम मस्त आहे. भाजी आतली जे जास्त ऑइली पण नाही, चटणी खूप मस्त आहे, एक नंबर.
खरं म्हणजे ना ह्या ठिकाणी 3 नद्यांचा संगम होतो इकडे आणि 4 तालुके एकत्र येतात इकडे. हा गुहागर तालुका, तो संगमेश्वर तालुका, हा रत्नागिरी तालुका आणि थोडंसं पुढे गेलं की चिपळूण तालुका, असा हा संगम आहे. 3-4 नद्या इथे एक जमा होतात अशा आणि सरळ जातं एकदम जयगड खाडीपर्यंत. खूप सुंदर स्पॉट आहे. बरीचशी लोकं इथे थांबतात या ठिकाणी आणि संध्याकाळच्या वेळेला अशी हे सगळं भरलेलं असतं सगळं. 31st म्हणा किंवा असे सण म्हणा, एकदम जोमात चालू असतं इकडं सगळं. आणि हे सगळं तुम्हाला कसं माहिती आहे, जेव्हा तुम्ही आमच्याकडे याल ना तेव्हा हे सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटेल अगदी सहज अलगद तुम्हाला सगळं स्वर्ग बघायला मिळेल. आणि हे असंच वातावरण असतं 365 दिवस 24/7.
सो छानपैकी फ्रेश झालो आहे आणि आल्या आल्या म्हणजे त्यांनी नाश्ता बनवला आहे, तो नाश्त्याची चव घेणार आहोत आपण. आणि अशी तशी नाही, छान असं मागे निसर्गाच्या सानिध्यात तिकडे आपण त्याची चव घेणार आहोत. आणि त्यानंतर सुंदर असा एकदम सुगंध दरवळतो इकडून. इथे चूल आहे आणि त्या चुलीवर काय बनवत आहेत, स्पेशल काय आजचं, ते आपण पाहणार आहोत. बट सगळ्यात पहिलं ना, दोघंही इथे बसलेत, वाट बघतायत माझी. आपण नाश्ता करायला जाणार आहोत. बघूया आज नाश्त्यामध्ये काय आहे.
उपमा आहे, पोहे आहेत.
उपमा आहे, पोहे आहे, कांदा पोहे आहेत.
कांदा पोहे
सो छान असं. बट आम्ही नाश्ता कुठे घेतोय ना ते बघा, आजूबाजूचं वातावरण बघा काय छान आहे. हे इथे घर आहे, या घराच्या साईडला अशी जागा आहे आणि सुंदर हे बघा.
एकदम एकदम नॅचरल फील यायचं, म्हणजे जंगलामध्ये असं आपण बसला कसं वाटतं एकदम शांत.
हे सगळे मेन बेसिकली ना कॉन्सेप्ट ह्यांचा या सगळ्या आयडियाज जे आहेत, जे होमस्टे कसं असलं पाहिजे, जर आपण मुंबईवरून येतो, थकून भागून येतो आणि ते पीसफुल जी जागा पाहिजे ना ती कशी पाहिजे ते ह्यांनी चांगलं ओळखलंय आणि त्या प्रकारे त्यांनी या सगळ्या गोष्टी मांडल्यात. नाश्ता करतो, पटकन तुम्हाला भेटतो आणि मग आपण तिकडे जाऊया. तिकडे मेन जे खुराक आहे ना आपलं ते तिकडे बनतंय.
अजून एक गोष्ट ॲड झाली आहे, घावणे. घावणे आणि चटणी. सो हे तुम्ही गावी बघितलं आहे, म्हणजे मम्मी बनवत होती आणि तेव्हा मी तुम्हाला दाखवलेलं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये. सो या सर्व गोष्टी इथे पण आहेत. आईची आठवण इकडेही आहे. इथेही तिने बनवलेल्या घावण्यांची चव मला इथे मिळणार आहे, कारण की हे चुलीवर जे घावणे आहेत हे भिड्यावर बनवले जातात आणि त्याचा जो आस्वाद आहे ना तो आपण घेणार आहोत.
करेक्ट. हां,
सुंदर, म्हणजे खरंच एक नंबर आहे. आणि
चटणी घावणं मस्त झालं.
आम्ही मालवणी लोकांना सगळ्यांना एक नंबर देतो, कारण की जे जेवण असतं ना ते एक नंबरच असतं. आपल्या कोकणात येऊन इतकं सुंदर वातावरण आहे ना की जे कुठेच नाही आहे. आत्ता जेवणाची तयारी चालू आहे आणि ते जेवण खास करून ना चुलीवरचं जेवण आहे. तर चुलीवरचं जेवण म्हणजे एक्झॅक्टली काय बनतं आहे ते आपण पाहणार आहोत. छान असा नॉनव्हेजचा सुगंध येतो आहे. सो आता ते आपण बघणार आहोत की काय एक्झॅक्टली बनवत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> सो आजचं काय स्पेशल डिश आहे आपल्याकडे?
हा स्पेशल डिश आहे चिकनचा रस्सा, चुलीवरचंच आहे.
अच्छा
आणि मटण ते पण घरगुती चुलीवरच बनवलेलं आहे.
अच्छा.
हां.
बट हे आपलं चुलीवरच्या जेवणामध्ये आणि नॉर्मल आपल्या गॅसवर जे आपण बनवतो मुंबईला, त्याच्यामध्ये काय फरक आहे?
हो हो. आपण गॅस चुलीवर बनवतो ते छान लागतं जेवण आणि गॅसवरचं एवढं नॉर्मल होतं.
अच्छा, बेसिकली हे कसं आहे, नॅचरली आपण जी लाकडं असतात ती जाळून ही अशी चूल बनवतात आणि त्यावर सुंदर असं जेवण आपलं बनतं आणि चुलीवरच्या जेवणाची चव वेगळीच असते.
हां. हां. हो. बन वेगळीच असते, वेगळीच असते.
सो ती चव कशी असते ना ते आपण जेवताना तुम्हाला सांगणार आहे. सो आजचं स्पेशल मेन्यू काय आहे ते आपण बघू.
ही मच्छीचा रस्सा.
अच्छा, हा मच्छीचा रसा
हां, हे आपल्या खाडीची मच्छी, तिचा रस्सा बनवला.
सुंदर. सो भरपूर व्हरायटी बनवल्या त्यांनी. मटन आहे, चिकन आहे आणि फिश. सो या तीन तीन व्हरायटीज त्यांनी बनवल्या. आमच्यामुळे त्यांना त्रास होतोय, बट त्यांनी आवडीने या सगळ्या गोष्टी बनवल्यात.
नाही,
आणि
मला बनवायची खूप खूप आवड आहे.
अच्छा,
हां, मच्छी, चिकन, भाकरी, वडे.
तुम्ही बघू शकता बाजूला वाटा पण आहे. सो ह्याच्यावर जे काही वाटण आहे, म्हणजे जे चिकनला आणि या सगळ्याला लागतं ते ह्याच्यावरच तुम्ही वाटता ना पूर्ण
हो, मसाला पाट्यावर.
मसाला पूर्ण पाट्यावरच वाटता.
पाट्यावर.
इथे आपण बघतोय ना, हे मागून जे रेज येत आहेत ना, हे जे वातावरण आहे ते एकदम खूप सुंदर आहे. आता आपण पाहिली ती इथे चूल होती आणि ही त्यांची साईडची बाजू आहे. सो या सगळ्या छान अशा निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला जेवणाचा आस्वाद घेण्याची संधी मिळाली.
नाही नाही, कांदे पण नाही.
सो छान असं जेवण वाढलेलं आहे आणि <laughs> आता थांबायचं नाही, फक्त खायचं.
आता थांबायचं नाही, फक्त खायचं.
चिकन आहे, मटन आहे, फिश आहे. हे गावचे मासे आहेत, कोंबडी वडे आहेत, भाकरी आहे,
गावचे मासे आहेत ना.
जवळा.
भात आहे, इथे जवळा आहे, लिंबू, कांदा.
जवळ.
सो मस्त असं जेवण आहे.
जरी ह्याचा आला अधिकारी कोण काय कस्टमचा किंवा कोणी तुम्हाला हे केलं, एक फोन मारायचा म्हटलं, मी आहे तिथे बसलेलो म्हणून.
सो आता आधी चव घेऊया. छान असे कोंबडी वडे याच्यात बुडवायचे रस्स्यामध्ये आणि सरळ हा घास तोंडातच गेला पाहिजे. सो न थांबता एक नंबर सुंदर चविष्ट जेवण आहे. <clears throat> Main म्हणजे चुलीवरचं जेवण आहे आणि इकडच्या पाण्याला पण चव वेगळी आहे. सो तो एक गोडवा आहे.
हे पाणी कसं माहिती आहे का, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावरून पाणी खालती येतं पाणी ते, आणि दगडातला झरा येतो आणि तो 24/7 चालू असतो.
ओके,
फक्त इकडे आणायचं पाणी, गाळायचं आणि प्यायचं. मिनरल वॉटर एकदम त्याच्यापेक्षा क्षारयुक्त पाणी आहे.
सो छान सुंदर असं जेवण होतं. जेवल्यानंतर ना गावच्या भाषेत म्हटलं तर थोडं स्वतःला ढकललं, जरा आराम केला आणि आत्ता आमचा पुढचा प्रवास चालू होतो आहे. पुढचा प्रवास चालू होण्याच्या आधी आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत. जसं मी तुम्हाला थोडं त्यांच्याबद्दल सांगितलं आहे की रवी सर आहेत, आपले शशिकांत सर आहेत, ह्या दोघांबद्दल थोडं जाणून घेऊया. त्यानंतर रवी सरांना भेटूया. ह्या होमस्टेबद्दल त्यांची ही संकल्पना त्यांना कशी सुचली ह्या होमस्टेबद्दल ते आपण बोलणार आहोत. आता जेवून झालं आहे, आराम पण करून झालं आहे, पटकन आपण एक चेंज करूया आपल्या स्टाईलमध्ये. ओके, आणि रवी सरांना जाऊन भेटूया, त्यांच्याशी बोलूया. चलो 1 2 3. हे बरोबर आहे. सो पटापट पटापट आपण त्यांच्याशी बोलूया. आपल्यासोबत रवी सर आहेत, शशिकांत सर आहेत, ते दोघंही आपल्याला ह्या वास्तूबद्दल सांगणार आहेत. रवी सरांबद्दल इंट्रोडक्शन ते स्वतःच देतील, शशिकांत सरांबद्दल पण ते इंट्रोडक्शन स्वतःच देतील. मी तेवढा मोठा नाही आहे त्यांच्याबद्दल तेवढं इंट्रोडक्शन देणं. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया ह्या होमस्टेची संकल्पना त्यांच्या मनामध्ये कुठून आली.
मी मुंबईला एका कन्स्ट्रक्शन नामांकित कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये एक व्हाईस प्रेसिडेंट लेवलला मी काम करतो आता. पण मुळात गावाची पहिल्यापासून ओढ होती मला. आता कोकणातली अवस्था अशी आहे की बरीचशी घरं बंद, बरीचशी मुलं शिक्षणानिमित्त मुंबई बाहेर, कोल्हापूर, मुंबई वेगवेगळ्या ठिकाणी गेली. मग अशा ठिकाणी सगळं जे ओसाड जे पडलं आहे ना, ते बघून सगळं वेगळं म्हणजे काहीतरी करूच असं वाटत होतं की लोकांची वस्ती सगळी उठली करून. मग गावातलीच आपल्या वाडीतलीच मुलं पकडली की ते काय करू शकतात, त्यांचं कौशल्य जाणून घेतले. जेवण बनवणारे लोक आहेत चांगले, गाडी चालवणारे ड्रायव्हर्स लोक आहेत, छोटी दुकानं आहेत, ते चांगले सप्लाय करू शकतात. त्यांच्याशी बोललो, चर्चा केली आणि मग असं एक ठरवलं गेलं की आपण असं असं टुरिझम टाईप काहीतरी करूया की जेणेकरून लोकं आपल्याकडे येतील, लोकांच्या इकडचे जे छोटे मोठे उद्योग आहेत त्यांना पण चांगलं उभारती येईल. माउथ पब्लिसिटी जेवढी लोकं मला मिळत गेली, मी त्यांना इथं स्टे द्यायला सुरुवात केली. येण्याचे जे मार्ग आहेत इकडे कोकणामध्ये जे आपण बघितले, ते 2-3 गोष्टी आहेत ते एकदम प्रामुख्याने लोकं वापरतात. इथं ट्रेन आहेत, लोकल बसेस आहेत, प्रायव्हेट बसेस आहेत. रत्नागिरी पट्टा साधारणपणे मुंबईपासून 350 किलोमीटरच्या आसपास आहे. मेन उद्देश हाच आहे की गावामध्ये काहीतरी, वाडीमध्ये काहीतरी, कोकणामध्ये काहीतरी उद्योग वाढावा, जेणेकरून लोकांना हातांना कामं मिळतील, त्यांची प्रगती होईल. व्यवसाय असा ह्या गोष्टीसाठी मला असं करायचं आहे. लोकांचं जेवढं भलं करता येईल तेवढं भलं करावं, त्यांच्याच गुणांना वाव मिळावा, हा उद्देश आहे.
सो हे तुम्ही ऐकलं की त्यांचं मेन इंटेन्शन काय आहे. असं इंटेन्शन हे सर्वांचंच नसतं आणि अशा व्यक्तीला मला ज्यांनी भेटवून दिलं त्यांचं नाव आहे शशिकांत कदम सर. सो त्यांनी मला ह्यांच्याबरोबर भेट घालून दिली. आता इतकं छान व्यक्तिमत्व आहे, त्यांचे विचार तुम्ही ऐकलेत की काय पद्धतीमध्ये ते ह्या सगळ्या गोष्टींना विचार करतात, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतात, इथल्या माणसांचा विचार करतात. असा विचार सगळेच करत नाहीत.
रादर सगळ्यात पहिली गोष्ट ना, माणसं आपला विचार करतात, नंतर दुसऱ्यांचा विचार करतात, पण हे सर्वांचा विचार करतायत आणि तोच विचार आपल्याला जपायचा आहे.
नमस्कार, मी शशिकांत कदम. गेली 50 वर्ष रंगभूषेचं पण काम करतो आणि माझंही हेच भातगाव तिसंग गाव आहे. या भातगाव तिसंगला आल्यानंतर एक प्रकारचा जो ऑक्सिजन मिळतो आणि जो उल्हासितपणा मिळतो, आनंद मिळतो. फॅमिली काय, जर का ग्रुप जरी पिकनिक आली तरी आमच्या इकडे राहू शकता. तुम्हाला गाड्यांची सोय आहे, जेवणाची सोय आहे, पाण्याची सोय आहे आणि फिरण्यासाठी बरंच काय आहे. तो निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही नक्की या. दुसरं एक असं वाटतंय की इतकी वर्ष रंगभूषा केल्यानंतर प्रत्येक फ्रेम बघत आलो आहे, प्रत्येक लोकेशन बघत आलो आहे, प्रत्येक गाव बघत आलो आहे. जिथे जिथे जातात माणसं सहलीला ते एका सिमेंटच्या बांधाऱ्यात राहतात, बंदिस्त घरात राहतात, आजूबाजूला झाडी नाही आहेत. आणि ह्या इकडे तुम्हाला झाडी आहे, निसर्ग आहे, भरपूर ऑक्सिजन आहे.
म्हणजे आता आपण बोटीने प्रवास करणार आहोत आणि तो एकदम प्रवास आपला छान असणार आहे.
या
मी एक्सायटेड आहे तो प्रवास करायला. आणि त्यानंतर मग आपण पुढचा प्रवास आपला मुंबईकडे. सो आता या गप्पा गोष्टी इथेच थांबवूया आणि आपला पुढच्या प्रवासाची तयारी करूया. जसं त्यांनी मला सांगितलं आहे ना, सो ती एक्साइटमेंट आहे. सो तुम्ही पण असेच राहा, बघत राहा व्हिडिओ. आता बघा पुढे आपण कसे जातोय ते. चलो. सो आता आपण हा आपला पुढचा प्रवास चालू केला आहे. खूप सुंदर आहे, जसं तुम्ही माझ्या मागे बघू शकता ना, छान असा निसर्ग आहे. आता संध्याकाळचे 6:15 वाजलेत आणि आपण निघतोय मुंबईकडे जायला. आणि त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये पण सांगितलं की आपल्याला होडीने जायचं आहे. सो तो एक्सपिरियन्स कसा आहे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल माझा.
सगळ्यांनी नक्की या, एक्सप्लोअर करा, एन्जॉय करा. आयुष्याचे दिवस अजून वाढतील तुमचे.
<laughs> नक्कीच. सो हा व्लॉग इथेच आपण एंड करूया. व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करा. पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी. ओके, चलो then, bye, take care, see you, love you all, keep smiling and have a nice day. Bye bye. आणि हो, Subscribe करायला विसरू नका. चला, बाय बाय.